तर हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. 23 जुलै बुधवारी या दिवशी श्रावणी शिवरात्री होती. तर प्रदीपजी मिश्रा यांच्याद्वारे ऑनलाईन पार्थिव शिवलिंग पूजन आयोजित केलं होतं. तर त्या पूजनासाठी मी बसणार होते. तर त्यासाठी पार्थिव शिवलिंग बनवायचे होते. तर घरच्या घरी मी मातीचं पार्थिव शिवलिंग कशा पद्धतीने बनवलं हे मी तुम्हाला दाखवत आहे. आणि आता आपला श्रावणी सोमवार, श्रावण महिनाही येणार आहे, त्यामध्येही भरपूर जण शिवलिंगाची पूजा करतात. तर हे पहा, मी इथे अशी स्वच्छ माती घेतली होती आणि त्यामध्ये पवित्र असं गंगाजल, थोडंसं साधं पाणी, गुलाबजल आणि अत्तर हे एकत्र मिक्स केलं होतं, कारण आपल्याला असं पवित्र असं सुंदर शिवलिंग बनवायचं आहे. तर ते सगळं मिक्स केलं होतं आणि पाणी आपल्याला जसं लागेल तसं थोडंसं घ्यायचं आहे. तर पहिलं आपल्याला शिवलिंग तयार करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बघा, माती तुम्ही ओलसर केली ना, जशी हवी तशी घट्ट केली ना, त्यानंतर अशा पद्धतीने हाताला थोडं थोडं पाणी लावून एकदम असं मऊ आकार येत नाही तोपर्यंत आपल्याला ते गोल करायचं आहे. आणि पहिलं शिवलिंग बनवल्यानंतर आपल्याला जलाधारी बनवायची आहे. वात ज्या पद्धतीने आपण हातावर फिरवतो ना, त्या पद्धतीने माती हातावर घेऊन आपल्याला वळवायची आहे, म्हणजे फिरवायची आहे आणि जलाधारी तयार करायची आहे. त्यानंतर मग आपल्याला एक स्वच्छ असं ताट घ्यायचं आहे. तुम्हाला ज्यामध्ये शिवलिंग स्थापन करायचं आहे, ज्यामध्ये पूजा करायची आहे ते ताट घ्यायचं आहे. त्याच्यावर पहिलं बेलपत्र घ्यायचं आहे. बेलपत्राची दांडी उत्तर दिशेला होईल अशा पद्धतीने करायची आहे. आणि त्यानंतर पहिला मातीचा गोल करायचा आहे. पहिला मातीचा गोल करून ठेवायचा आणि त्यानंतर त्याच्यावर शिवलिंग तयार करायचं. नंतर अगोदर शिवलिंग तयार करायचं आणि त्यानंतर आपल्याला जलाधारी बनवायची आहे. तर प्रदीपजी मिश्रा यांच्या माहितीतून अशा प्रकारचे शिवलिंग आपल्याला तयार करायचे असते. तर हे बघा, पहिलं आपल्याला लिंग ठेवायचं आहे, नंतर जलाधारी बनवायची आहे. तर अशा पद्धतीने जलाधारी करायची आहे आणि थोडंसं हाताला मधून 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 पाण्याचा हात लावून ते असं प्रेस करायचं आहे, म्हणजे एकदम सॉफ्ट बनतं. आता श्रावण महिन्यामध्येही भरपूर जण पार्थिव शिवलिंगाचे पूजन करतात. तर खूप साध्या सोप्या पद्धतीने मी हे दाखवलं आहे. जर तुम्ही म्हणजे बारकाईने पाहाल तर खूप सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. तर नक्कीच तुम्हाला आवडेल अशी मी आशा करते. तर जलाधारीच्या आतल्या बाजूने थोडा थोडा पाण्याचा हात लावून आपल्याला असा गोल आकारात बोट फिरवायचा आहे. आणि आपलं एक कुठलंही एक मधलं बोट आहे ना, ते जलाधारीच्या आतमधून चारही बाजूनी असं गोलाकार आकारात फिरवायचं आहे. आपलं बोट ओलं करायचं आहे आणि चारही बाजूनी गोलाकार आकारात ते बोट फिरवायचं आहे, म्हणजे आकार असा छान येतं आणि सुंदर असं आपलं शिवलिंग तयार होतं. तर हे पहा, अशा पद्धतीने मी शिवलिंग बनवलं आहे. तर कसं वाटतंय तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर पहा, अशा पद्धतीने बनवलं आणि त्याची मी पूजा केली होती. तर पूजेचाही डिटेल्स व्हिडिओ मी नक्कीच अपलोड करील. तर पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.